घोडे बाजारपेठेत गाड्या रस्त्यावर लागल्यामुळे होतंय चक्काजाम. त्यामुळे वाहतुकीचा प्रवाह खंडित होतो आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. रस्त्याच्या कडेला अवैध पार्किंग, बाजारात गर्दीचे प्रमाण वाढणे, ट्रॅफिक नियंत्रणाचा अभाव, वाहतूक ठप्प होते, नागरिकांना वेळेवर पोहोचणे कठीण जाते, आपत्कालीन सेवा अडथळ्यात येतात. वाहने लावण्यासाठी स्वतंत्र पार्किंग झोन तयार करणे, वाहतूक पोलिसांकडून नियमित कारवाई करणे, नागरिकांची स्वयंशिस्त पाळणे. या बातमीचा आढावा घेतला आमचे इगतपुरी प्रतिनिधी अंकुश शिंदे यांनी. पाहुयात. स्थानिक प्रशासन आणि पोलीस विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई केली तर घोटी बाजारपेठेतील चक्काजाम टाळणे शक्य होईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.